या बैठकीत नेमकं काय घडलं? तर दिल्लीत शरद पवार यांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक पार पडली. या चर्चेवेळी दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, धैर्यशील मोहिते पाटील, निलेश लंके, बजरंग सोनावणे, आपचे राज्यसभा खासदार संजय सिंग, राज्यसभा खासदार ॲडव्होकेट अभिषेक मनु सिंघवी तसंच विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवार आणि इतर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. महायुतीच्या मोठ्या विजयावर विरोधकांना अजूनही शंकाच आहे. ईव्हीएमवर अनेकांनी आरोप केलेत. निवडणूक आयोगाला केंद्र सरकारचा पाठिंबा आहे, त्यामुळे निवडणूक आयोगानं मतदार याद्यांमधील नावं डिलीट केली असंही बोललं जातंय.
जो दिलेला खरा कौल आहे तो लपवण्याचा किंवा तो डिलीट करण्याचा जो इलेक्शन कमिशनचा इरादा आहे त्याला कुठेतरी केंद्र सरकारचा पाठिंबा आहे किंवा केंद्र सरकारच्या इशाऱ्यावर इलेक्शन कमिशन असतंय.
तर आता ईव्हीएम विरोधात एक पाऊल पुढे टाकण्याचा निर्णय या बैठकीत झालाय. त्यानुसार ईव्हीएम मधील घोटाळ्यांच्या पुराव्यांसह याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं 4 महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश असणार आहे. तसंच या बैठकीवर भाष्य करत राष्ट्रवादीकडून एक ट्विट करण्यात आलंय. सोम्या गोम्यांना पुढे करून फडणवीस पंतांनी कितीही थयथयाट केला तरी जनतेमधील ईव्हीएम संदर्भात असलेली संभ्रमावस्था दूर होणार नाही. Bureau report, Maharashtra news 24.